नमस्कार, Story.comच्या या नव्या व्हिडिओत तुमचं सर्वांचं स्वागत. सध्या अधिवेशन संपल्यानंतर आता दोन मुद्दे अजूनही चर्चेत आहेत. ते म्हणजे काल एक बैठक मंत्रालयात झाली बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत, त्यांच्या अध्यक्षतेमध्ये, ज्यात suresh dhas उपस्थित होते, प्रकाश सोळंके उपस्थित होते आणि बीडचे आमदार क्षीरसागर सुद्धा त्यात उपस्थित होते. bindu namavali बीडमध्ये लागू करावी अशी त्यात मागणी करण्यात आली. म्हणजे VJNTच्या जागा आहेत त्या खूप जास्त भरल्या गेल्यात आणि त्या जागांवरती इतर समाजाच्या जागांनाही अधिकाऱ्यांनाही संधी द्यावी अशी ती मागणी होती. त्याबद्दलचा एक विषय आहे. आणि दुसरा विषय अर्थातच वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याचा आहे. लक्ष्मण हाके माझ्या सोबत आत्ता आहेत या दोन्ही विषयांवरती बोलण्यासाठी. बीडचा विषय आहे, बीडचा म्हणण्यापेक्षा bindu namavali हा पूर्ण राज्याचा विषय आहे आणि दुसऱ्या विषयावर सुद्धा मी येणार आहे. तुमचं खूप खूप स्वागत Story.comमध्ये.
धन्यवाद.
बीडचा विषय जसं आपण आता म्हणालो तिथून मी सुरुवात करणार आहे. काल पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या, की आणि त्यांनी आदेश दिलेत की बीडचा सगळा डेटा मला सादर करा, विभागीय आयुक्तांना आदेश दिलेत आणि त्यानुसार मग त्या अधिकाऱ्यांचा काय करायचा हा निर्णय घेतला जाणार.
खरं तर बीड जिल्ह्यातल्या या लोकप्रतिनिधींचं पहिल्यांदा अभिनंदन करेन की त्यांना असं वाटतंय की बीडमध्ये अशी अशी परिस्थिती घडलेली आहे. त्यांचं अभिनंदन यासाठी की त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यासमोर आणि ते फक्त उपमुख्यमंत्री नाहीत तर ते अर्थमंत्रीसुद्धा आहेत आणि एक दमदार नेते आहेत.
बरोबर. येस.
तर बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये या लोकप्रतिनिधींनी जी जी सजगता दाखवलेली आहे, जो त्यांचा हेतू समन्यायाचा हेतू दाखवलेला आहे, तोच हेतू या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये दाखवला पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, bindu namavali ठरते ही एका जिल्ह्यापुरती ठरत नाही. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, महसूलचं क्षेत्र असो, ग्राम प्रशासनचं असो, कुठल्याही क्षेत्रातलं, म्हणजे गव्हर्नमेंटच्या जिथं नोकऱ्या असतात तिथं आपल्याला बिंदू नामावलीचा अंमल जिथं असतो ते धोरण महाराष्ट्र शासनाचं असतं. त्यामुळे एका जिल्ह्याचं धोरण असत नाही. आणि मग बीड जिल्ह्यामध्ये कोण अतिरिक्त ठरत आहेत का, मग काही लोकांनी तिथं आणलेले आहेत का, हे जे काही मीडियाद्वारे किंवा हे जे काही विषय चर्चेला येत आहेत, हे विषय चर्चेला येत असताना बीड जिल्ह्याबरोबरच व्यापक अर्थानं महाराष्ट्र लेवलचे हे विषय चर्चेला यावेत आणि त्या चर्चेमधून suresh dhas असतील, क्षीरसागर असतील किंवा सोळंकी असतील, त्यांनी माघार नाही घेतली पाहिजे. आणि अजितदादांनी, आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहोत, आपण 12-13 करोड जनतेला उत्तरदायित्व आहोत आणि आपण या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे नेते आहोत, या न्यायानं याच्यावरती व्यक्त झालं पाहिजे. आणि माझं या सगळ्या लोकांना मी सकारात्मक दृष्टिकोनातून यांचं मी स्वागत करतो. मी या दृष्टिकोनातून पाहतो.
तुम्ही राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य सुद्धा होतात. हा डेटा खरंच सरकारकडे अवेलेबल आहे का, की कोणत्या जिल्ह्यात किती अधिकारी आहेत? बिंदू नामावलीचा जो विस्तारित डेटा असतो सगळा, तो खरंच सरकार दरबारी आहे का? तो मागासवर्ग आयोगाकडे कधी आलाय का? आणि हा फक्त एका जिल्ह्यासाठी लागू केला जाऊ शकतो का?
एका जिल्ह्यासाठी हा लागू होत नाही. दुसरी गोष्ट, मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होतो. त्या कालावधीमध्ये आम्ही शासनाला 3 पत्र लिहिलेली होती, रिमाइंडर दिलेले होते, पण त्यांची ती माहिती आम्हाला कधीही मिळालेली नव्हती.
हं, हं.
आमच्यासमोर काही प्रकरणं येत होती त्यावेळी आम्हाला या महाराष्ट्राच्या शासकीय नोकऱ्यांमध्ये कुणाचं किती प्रतिनिधित्व आहे, त्याला ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन म्हणतात, पर्याप्त प्रतिनिधित्व.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं, हं.
कारण VJNT अ ब प्रवर्गात किंवा इंटरनल जे काही आरक्षण चेंज होतं त्या संदर्भात आम्हाला शासनाकडून काही डेटा हवा होता, पण शासनानं तो डेटा आम्हाला कधीही दिलेला नाही.
हं, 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 हं. बरं. हं, हं.
दुसरा प्रश्न. आणि मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत बिंदू नामावलीच्या दृष्टिकोनातून, बिंदू नामावलीचे निकष काय आहेत, बिंदू नामावली कशावर ठरते, बिंदू नामावली ठरत असताना काय धोरण असतं आणि संविधानाला काय अपेक्षित आहे, कोर्टाला म्हणजे न्यायव्यवस्थेला काय अपेक्षित आहे, हे सगळे नियम धाब्यावर बसवून त्या त्या विभागाचे की पर्सन म्हणजे सायनिंग अथॉरिटी ज्यांच्याकडे असते ती माणसं मनमानी पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये रोस्टर किंवा बिंदू नामावलीचा वापर करताना दिसून येतात.
हं. हं, हं, हं. हं. हं.
यामध्ये रिझर्वेशनमधल्या लोकांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय, हे मी अनेक क्षेत्रामध्ये विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवू शकतो.
हं, हं, हं. कारण आता जी बैठक लावली होती ती suresh dhas यांच्या पत्रावरनं लावली होती आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व जातीच्या अधिकाऱ्यांना तिथे समान प्रतिनिधित्व मिळत नाहीये. तर हा मुद्दा आजपर्यंत कधी चर्चेत आला होता? म्हणजे तुम्ही मागासवर्ग आयोगात असताना?
समान प्रतिनिधित्व कसं भेटणार?
हं.
समान प्रतिनिधित्व म्हणजे काय? मुळात रिझर्वेशन is reservation, म्हणजे रिझर्वेशनमधून जो माणूस येतो तो सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून त्याचं प्रतिनिधित्व तो सस्टेन करत असतो.
हं. हं, हं, हं.
पण रिझर्वेशनमधला रिझर्व्ह कॅटेगरीमधला माणूस जर ओपनमधून तिथं येत असेल, तो सेवा शर्ती नियम ओपनचं मेरिट क्रॅक करून जर तो तिथं येत असेल तर त्याला तुम्ही रिझर्व्हमधला समजणं म्हणजे तुम्ही त्या प्रवर्गावरती किंवा त्याच्या मेरिटवरती तुम्ही शंका उपस्थित नाही का करत?
हं, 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 हं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर. हं.
हा अधिकार अशा लोकप्रतिनिधींना दिला कुणी?
हं.
त्यामुळे हे याचं सगळं ॲनालिसिस झालं पाहिजे. हे ॲनालिसिस फक्त बीड जिल्ह्याचं नाही, हे ॲनालिसिस महाराष्ट्राचं झालं पाहिजे. ही चर्चा एका दालनात होऊन नाही चालणार, ही चर्चा एकदा हाऊसमध्ये झाली पाहिजे.
हं, हं. हं, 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 हं.
बिंदू नामावलीच्या संदर्भात आज मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो.
हं.
रयत शिक्षण संस्था, या रयत शिक्षण संस्थेमध्ये या बिंदू नामावलीमधून एवढा प्रचंड घोटाळा आहे, मोठा घोटाळा आहे.
हं, हं. हं.
आणि तोही रयत शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांच्या डिरेक्टरेट जी बॉडी आहे त्या बॉडीमधले जे सदस्य आहेत तेच गैरमार्गानं त्या बॉडीवरती गेलेले आहेत.
हं, हं.
या महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल असा बायलॉज होता रयत शिक्षण संस्थेचा. तो रद्द होऊन या महाराष्ट्राचे शरदचंद्रजी पवार हे रयत शिक्षण संस्थेचे हयात अध्यक्ष असतील. हे कुणी केलं, का केलं, कशासाठी केलं? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे की रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटील यांनी काय यातनेतून, काय वेदना, काय सहन करून ही शिक्षण संस्था उभी राहिली की ज्याला आपण महाराष्ट्र शासन त्याला अनुदानाच्या माध्यमातून, म्हणजे एक शासकीय निमशासकीय आस्थापना आहे ती, तर तिचा हयात अध्यक्ष शरद पवार. हे काय गौड बंगाल आहे? कोण आहेत शरद पवार? बरं, शरद पवार ठीक आहे, शरद पवारांच्या कुटुंबातली किती माणसं त्या डिरेक्टरेट बॉडीवरती आहेत? रोहित पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, त्यांच्या घरामधल्या अनेक भगिनी वगैरे अशा माता भगिनी पण आहेत.
बरोबर.
हे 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 काय आहे? हे कशाचं प्रतीक आहे? जरा व्यापक अर्थानं आपण विचार करू ना. म्हणजे हा विषय थोडं विषयांतर होईल असं वाटेल तुम्हाला, पण ही फॅक्ट आहे.
दुसरा विषय, आता तुम्ही जसं याच मुद्द्यावरती बोलताना म्हणालात की काही अधिकारी हे ओपनमधून पण लागलेले असतात. एखादा NTBCDचा जो अधिकारी असेल पण तो ओपनमधून लागला, म्हणजे त्याला मार्क जे मेरिट जास्त होतं त्याचा आणि ओपनच्या जागेतनं त्याला भरलं गेलंय. पण bindu namavali लागू करताना मग ह्या ओपनमधून लागलेल्या अधिकाऱ्याला पण तिथून बदललं जाईल?
काय विषय आहे की ज्यावेळी एंट्री पॉईंट, नोकरीमध्ये ज्यावेळी एंट्री होते, एंट्री पॉईंटला जर एखादा माणूस जर ओपनमधून तो जात असेल तर तो ओपनमध्ये काउंट झाला पाहिजे.
ओके, हां.
ओपनमध्ये काउंट झाला पाहिजे. ओपनमध्ये काउंट झाला की जो रिझर्वेशनमधून येतोय, रिझर्वेशनचा माणूस त्याचा फक्त बिंदू नामावलीमध्ये विचार व्हायला हवा. परंतु ओपनमधून मेरिट काउंट क्रॅक केलेला माणूस ज्यावेळी बिंदू निमावली ज्यावेळी ठरते त्यावेळी ही लोक काय करतात तर तो ओपनमधून सिलेक्ट झालाय का रिझर्वेशनमधून सिलेक्ट झालाय हे पाहत नाही. NT ड ज्याचं ज्याचं NT ड आहे त्याचा सर्व क्वांटम मोजला जातो आणि मग टोटल समजा एक 10 जागा काढायच्या आहेत तर मग 10 जागामध्ये ज्यावेळी बिंदू निमावली लावली जाते त्यावेळी सरसकट मोजले जातात.
ओके.
ते असं मोजत नाहीत की हा ओपनमधून आलाय, हे एवढे ओपनमधून आलेले आहेत तर रिझर्वेशनमधून एवढेच आलेले आहेत. ओपनमधून आलेला ओपनमध्ये टाकत नाहीत, तर ते ओपनमधून सिलेक्ट झालेला माणूस सुद्धा ते कॅटेगरीमध्ये दाखवतात. मग NTCच्या जागा किती, समजा 10 जागा आहेत तर 3.5 जागा NTCला यायला पाहिजे, 0 जागा येते. मग 0 जागा येण्याचं कारण काय, तर मग तुमचे ऑलरेडी सिलेक्ट झालेले आहेत, मग ते ओपनमधनं सिलेक्ट झालेले आहेत. मग एखादी बॅच अशी असते की त्या बॅचमध्ये समजा 3.5% रिझर्वेशन असेल तर तिथं 9-10% ओपनमधून सिलेक्ट झालेले असतात.
बरोबर.
मग पुढच्या 2 टर्म म्हणजे 2 वेळा जागा निघेपर्यंत एकही जागा निघणार नाही का बघ इकडं.
हो.
हा खूप मोठा घोळ बिंदू नामावलीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आहे आणि बिंदू नामावलीवरती सखोल चर्चा झाली पाहिजे. ह्याच्यावर एखादं कमिशन बसलं पाहिजे. आणि एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन समतेचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं, एकदा महाराष्ट्राच्या नोकऱ्यामध्ये कोणाचं किती रिप्रेझेंटेशन आहे हे कॅटेगरी वाईज एकदा महाराष्ट्राला तुम्ही सांगा. इथं जनगणना करण्याची आवश्यकता नाही, इथं सेन्सस करण्याची आवश्यकता नाही, इथं ऑलरेडी लोक तुमच्या रोस्टरवरती आहेत. एकदा सांगा ना की NT अ प्रवर्गातली माणसं एवढी नोकरीला आहेत, NT ब प्रवर्गातली माणसं एवढी नोकरीला आहेत, किंवा SC कॅटेगरीतली लोक एवढी नोकरीला आहेत, एवढी असायला हवी होती, एवढी आहेत. आज मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आम्ही स्टेट बॅकवर्ड कमिशनचे मेंबर होतो त्यावेळी शिवाजी युनिव्हर्सिटीमधल्या OBCंच्या जागा रिझर्वेशनच्या 55% व्हॅक्यूम आहे त्यांचा, त्या भरल्या गेलेल्या नाहीत. मग आम्ही राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य होतो त्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं, विजय वडेट्टीवार बहुजन कल्याण मंत्री होते. आम्ही सगळ्यांनी तो कायदा बनवला, बनवून तो हाऊसमध्ये मांडायला लावला, हाऊसमधून तो कोश्यारी साहेबांपर्यंत, राज्यपाल महोदयांपर्यंत जाऊन तो सायनिंग झाला. की पहिलं काय होतं की सब्जेक्ट एकक म्हणून जागा भरल्या जायच्या,
बरोबर.
त्या सब्जेक्टची व्याप्ती आम्ही एका संस्थेवर घेऊन गेलो, संस्थात्मक पातळीवर घेऊन गेलो. म्हणजे रोस्टर ठरवत असताना सब्जेक्ट वाईज न ठरवता तुम्ही संस्था एकक मानून तुम्ही हा रोस्टर ठरवा, की जेणेकरून पहिल्यांदा काय असतं, रिझर्वेशन एखाद्या जागा निघाल्या, भरती निघाली, SC ST OBC असा त्याचा तो बिंदू नामावली ठरते. तो बिंदू नामावलीमध्ये जर तुम्ही सब्जेक्ट माना तर सब्जेक्टच्या एक किंवा दोन किंवा तीन जागा येतात, मग SC ST संपलं. तुम्ही ज्यावेळी संस्थेच्या जागा 5-25 काढाल त्यावेळी त्या कॅटेगरीपर्यंत पर्क्युलेट होते. हे धोरण, हा कायदा आम्ही करायला लावला महाराष्ट्र शासनाला. पण सुरेश धस आणि सोळंकी वगैरे यांचं मी अभिनंदन करेन की महाराष्ट्र लेवलपर्यंत हा विषय तुम्ही पुढे घेऊन याल आणि त्या चर्चेमधून तुम्ही मागं नाही जाणार, मागं नाही हटणार, एवढ्याच मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
तुम्ही त्यांचं अभिनंदन करताय, पण एक ओबीसी नेते म्हणून माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे की हे जे तुम्ही आता म्हणालात की ओपनमधून आलेल्या अधिकाऱ्यांना पण त्याचा फटका बसू शकतो किंवा काय, हे जे ओव्हरलॅप होतंय समजा, किंवा सरकार त्याचा डेटा जमा करत नाही, यासाठी तुम्ही एक ओबीसी नेते म्हणून आज काय करताय? तुम्ही कोर्टात जाताय, तुम्ही सरकार दरबारी जाताय, या ही लोक जी तुमच्याकडे आज बघतायत त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय?
नाही, ही लोक बघतायत, खरं तर ही लोक एकत्र येत नाहीत, हे खूप मोठं दुर्दैव आहे. आज रिझर्वेशन इन प्रमोशन, म्हणजे प्रमोशनमधलं रिझर्वेशन आज जवळजवळ थांबलेलं आहे.
आणि हा फक्त महाराष्ट्राचाच विषय असं नाही, व्यापक अर्थानं मी बोलतोय तर देश पातळीवरती हा विषय आहे.
हं, हं. हं.
हा विषय फक्त OBC BJNTचाच नाही, हा प्रश्न SC STचा सुद्धा आहे.
हं, हं. हां.
हा तर खूप मोठा फ्रॉड आहे, घटनेशी द्रोह आहे इथल्या व्यवस्थेचा. त्यामुळं प्रमोशनमधलं जे रिझर्वेशन आहे ते आज रोजी स्टॉप झालेलं आहे.
हं.
याच्यावरती फक्त OBCनीच नाही, जेवढे जेवढे म्हणून रिझर्वेशनमध्ये जेवढे जेवढे प्रवर्ग येतात त्या सगळ्या लोकांना या गोष्टीची आज आवश्यकता आहे.
हं, हं, हं.
आणि जर हे असंच राहिलं तर मला वाटतं रिझर्वेशन संपलं पाहिजे म्हणणारे आज यशस्वी होताना दिसून येत आहे.
शेवटचा प्रश्न घेणार आहे फक्त. <clears throat> वाघ्या कुत्र्याचा जो आता वाद सुरू आहे, काल एक भिडे गुरुजींची प्रतिक्रिया त्याच्यावर आली आहे की त्यांनी सांगितलं संभाजीराजे जे बोलतायत ते पूर्णतः खोटं आहे आणि वाघ्या कुत्र्याची जी कथा आहे ती सत्य आहे. तुम्ही सुरुवातीला प्रेस कॉन्फरन्स याच्यावरती घेतली होती. संभाजीराजेंचा विरोध आणि या सगळ्या गोष्टी याकडे तुम्ही आता कसं बघता?
नाही, संभाजी राजे हे काही इतिहासतज्ञ नाहीत. संभाजी राजे छत्रपती या नावाला किंवा छत्रपती शिवरायांच्या गादीचे वारस आहेत.
हं.
त्या गादीच्या वारसाप्रमाणे ते बिहेव करताना दिसून येत नाही.
हं, हं, हं.
त्यांचं कुठलंही कृत्य महाराष्ट्रामध्ये सनसनाटी निर्माण करणं, महाराष्ट्रामध्ये दंगल निर्माण करणं, महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीला एखाद्या जातीच्या विरोधामध्ये वातावरण तयार करणं, ही त्यांची पार्श्वभूमी राहिलेली आहे.
हं, हं, हं.
फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर ते 2022ला म्हणाले की आम्हाला OBCमधूनच आरक्षण द्या, नाहीतर आम्ही तलवारी काढू, आमच्या तलवारीला गंज चढलेला नाही.
हं. हां, हां. हं.
हे त्यांचं वक्तव्य आहे.
हं, हं.
विशाळगडाचं जे काही अतिक्रमणाचं प्रकरण होतं ते विशाळगडाचं अतिक्रमण त्यांनी हातवारे केले, चिथावणी दिली, जे काय घडलं ते महाराष्ट्रानं पाहिलं. ज्या संभाजी भोसलेंनी जे ते विशाळगडावरचं अतिक्रमण काढायला लावलं किंवा तिथं ज्यांनी जो सहभाग नोंदवला तिथंच त्यांचे वडील
हं. हं. हं.
छत्रपती शाहू महाराज खासदार हे जाऊन तिथं माफी मागतात.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे संभाजी भोसलेने जे कृत्य केलंय ते मला मान्य नाही,
हं, हं.
ते तिथं जाऊन माफी मागतात. मग हे काय आहे? राजकारण आहे. माझं म्हणणं असं आहे की वाघ्या कुत्र्याची ही जी काही समाधी आहे, ऐतिहासिक तथ्य, ऐतिहासिक त्याला काय ग्रॅव्हिटी आहे किंवा ते काय असलं पाहिजे, पुरातत्व खात्यासमोर एखादं समिती गठन झाली पाहिजे, त्याच्यावरती ऐतिहासिक संसाधनांचा, पुराव्यांचा, सगळ्या गोष्टींचा विचार करून ते ठरवावं शासनानं.
हं. हं, हं. हं, हं.
पण मग 31 मे पर्यंत काढा, नाही तर मग आम्ही बघू, अल्टिमेटम देणं असेल.
हं, हं, हं.
31 मेला अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे, महाराष्ट्रात पंतप्रधान येण्याची शक्यता आहे, तसा आमचा प्रयत्न सुरू आहे.
हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण मग होळकरांनी दिलं होतं, मग होळकरांचा कुत्रा एक्सपायर झालेला होता आणि मग ते हे जे वातावरण आहे, हे वातावरण मला वाटतंय छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार तत्कालीन महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांनी तो जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या लोकांचा हेतू हा छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार आणि मग त्यांच्या मृत्यूभोवती फिरणाऱ्या काही गोष्टी, काही मीच, काही मीच म्हणा, जातक कथा म्हणा, सांगोवांगी गोष्टी म्हणा, या गोष्टी इतिहासातून तुम्ही कशा काढणार बाजूला?
हं. हं. हां. हं, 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 हं. हं, हं, हं.
मला याच संभाजी भोसलेंना एक प्रश्न विचारायचा. छत्रपती शिवरायांचे नातू, संभाजीराजेंचे पुत्र
हं, हं.
श्रीमंत शाहू महाराज सातारचे, त्यांचा एक खंड्या कुत्रा होता.
हं, हं. हां.
त्याचं त्यांच्या समकालीन सर्व संसाधनामध्ये त्याचे पुरावे आहेत, वर्णन आहे.
बरोबर. हं, हं.
त्याला जागीरदार म्हटलं जात होतं, त्याच्या नावानं वतन दिलेलं होतं.
हं, हं. हो, हां.
त्यांचीही समाधी आहे कुठं?
हं.
संगम, कृष्णा नदीवरती, तर तिथं त्यांची समाधी आहे.
हां, हां, हां.
मग आता हेच संभाजी भोसले ती पण समाधी काढा म्हणून पत्र देणार आहेत का?
हं.
मग ते म्हणतील की ते बखरीमध्ये होतं, याच्यामध्ये होतं, त्याच्यामध्ये होतं. मग ते पुरावे ते ग्राह्य धरणार आहेत का?
हं.
हे म्हणजे अहो काही श्रद्धा असतात, प्रतीक असतात, त्या श्रद्धेचं करायचं काय? छत्रपती शिवरायांच्या देहावसनामध्ये किंवा त्यांची जी काही अंत्यसंस्कार होत होते तिथं एका स्वामीभक्त श्वानानं तिथं आपला जीव दिला.
हं, हं.
हे कसं आहे म्हणजे हे मला वाटतंय कुठंतरी पॉलिटिकल स्कोअर सेट करणं, राजकीय धडपड आहे आणि समाजामध्ये वातावरण दूषित करणं हा हेतू आहे.
हं, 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 हं.
ह्याच्या पलीकडे मला यामध्ये जास्त काही वाटत नाही. आम्हा सगळ्या मंडळींच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान करावा असं वाटतं का?
हं.
आज आम्ही विरोध करतोय म्हणजे छत्रपती शिवरायांचा अवमान झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं का?
हं.
महाराष्ट्रातला कुठलाही सुबुद्ध माणूस छत्रपती शिवरायांचा अवमान होईल असं वागेल का? आणि तत्कालीन मग जीर्णोद्धार समिती त्यांच्या हेतूवर तुम्ही शंका उपस्थित करताय का?
हं. हं, हं.
बरं, मग त्याला 80 वर्षाचा कालावधी लोटलाय. 80 वर्षाच्या कालावधीमध्ये इतिहास तज्ज्ञ, नेते, छत्रपती शिवरायांचे वंशज ह्या कुठल्याच लोकांना ह्याचा प्रश्न पडलेला नव्हता आणि संभाजी भोसलेंना हा प्रश्न पडला.
हं. हं, हं, हं.
हा प्रश्न, अहो छत्रपती शिवरायांची उंची किती, छत्रपती शिवरायांचं कार्य किती मोठं आणि त्या कार्याला या वाघ्या कुत्र्याच्या समाधीमुळं असं काहीतरी प्रश्न उपस्थित करणं हे मला वाटतंय हे जरा संभाजी भोसलेंनी मन मोठं केलं पाहिजे आणि छत्रपती घराण्याचे गादीचे वारस आहोत अशा पद्धतीनं वर्तन केलं पाहिजे असं मला वाटतं.
तर हे दोन विषय होते महत्त्वाचे सध्या अधिवेशन संपल्यानंतर अजूनही चर्चेत असलेले. त्यावर लक्ष्मण हाके यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. या सगळ्या त्यांनी जे मत व्यक्त केलं त्याच्यावर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.